नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी बऱ्याच महिन्यांनी करतो आहे. खरं म्हणजे व्यावसायिक याच्या कारणामुळे वेळ मिळत नाही हा एक भाग आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मध्यंतरी माझ्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून मला मोबाईल बदलावा लागला आणि त्यामुळे मी एवढा टेक्नोसॅव्ही नसल्याकारणामुळे मला माझं पासवर्ड आणि हे या सगळ्या गडबडीमध्ये थोडा उशीर झाला. पण आता नियमितप्रमाणेपणे तुमच्यासमोर यायचा माझा एक विचार आहे, म्हणजे नियमितप्रमाणे तुमच्यासमोर मी येणार आहे. आजचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये चाललं आहे काय. आज महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे 6 पक्ष आहेत, 6-7 पक्ष आहेत. राष्ट्रवादीचे 2, शिवसेनेचे 2, भाजप, मनसे असे 6 पक्ष आहेत. आणि ह्या 6 पक्षांचं काय चाललं आहे आज तुम्ही बघा. महाराष्ट्रामध्ये रोज कोणाचा तरी कोणाचा तरी प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे त्या आपण सुरू करूयात उरणला यशस्वी शिंदे नावाच्या मुलीचं ज्या प्रकारे खून झालेला आहे, हा अत्यंत हेलावून देणारा प्रकार आहे. आणि तसंच धारावीमध्ये ज्या मुलाचा खून, वैश्य नावाच्या एका मुलाचा खून झालेला आहे. काय चाललं आहे काय, आपण कुठे आहोत? हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे किंवा शरद पवार साहेब म्हणतात त्याप्रमाणे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. पण हा खरंच फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? ज्या प्रकारे हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्याप्रमाणे असं वाटतं की हा आदिलशाहीचा महाराष्ट्र आहे का? म्हणजे मी विचारू इच्छितो मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री साहेब तुम्ही शिवसेनेचे, देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचे, संघाचे बॅकग्राऊंडवाले, दादा अजितदादा एक कणखर व्यक्तिमत्व म्हणून मानलं जाणारं, अशा सगळ्या ह्या व्यक्तिमत्वांमध्ये म्हणजे मी महाविकास आघाडीबद्दल बोलतच नाही, कारण ते याच्यामध्ये काहीच करणार नाहीत. कारण मला तर कधी कधी वाटतं हेच म्हणजे जे आदिलशाहीमध्ये किंवा कुतुबशाहीमध्ये किंवा निजाम मोगलशाहीमधली जी मराठा मंडळी होती की जी महाराजांच्या विरुद्ध होती, शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होती किंवा संभाजी महाराजांच्या विरुद्ध होती, म्हणजे संभाजी महाराजांना पकडून दिलं शिर्क्यांनी, त्यांच्या सख्या मेहुण्यांनी, तर ही त्यांच्यापैकी लोकं आहेत का? कारण हे यांच्याबद्दल काहीच बोलत नाहीत. आज त्या यशस्वी शिंदेचा खून झाला, इतका निर्घृण खून झाला, आज लव जिहादचे एवढी प्रकरणं चालली आहेत, एवढी वर आरडाओरड झाली आहेत, तरी ह्या समाजाचं कसं काय एवढं धारिष्ट होतं आपल्या मुलींवर मुलींचा खून करायचं किंवा मारायचं किंवा यांना पळवून न्यायचं, आणि याच्यावर सरकार काही करत नाही, सगळे गप्प आहेत. म्हणजे आज आपल्या सगळ्यांच्या भवितव्याबद्दल, मुलांच्या भवितव्याबद्दल, मुलींच्या भवितव्याबद्दल, येणाऱ्या पिढीच्या भवितव्याबद्दल खूप भयंकर काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे. आज मतं देऊन कोणाला निवडून द्यायचं? कारण महाविकास आघाडीवाले आले तर ते तर इशरत जहाँची काय म्हणतात त्याला तुतारी वाजवणारी लोक आहेत आणि इशरत जहाँच्या नावाने ॲम्ब्युलन्स वगैरे काढणारी लोकं आहेत, जरी अमेरिकेने तिला हे केलं असलं तरी. पण ह्या एकनाथ शिंदेंच्याबद्दल म्हणजे उद्धव ठाकरेंच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे, कारण ते आता सोडून द्या, त्यांचा विषयच नको आपल्याला. पण आज ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलींवर अत्याचार होत आहेत, आपल्या मुलांवर अत्याचार होत आहेत. म्हणजे तो जो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता की त्या मुलाला, वैश्य मुलाला ज्या प्रकारे मारला, भर धारावीच्या रस्त्यावर मारला, त्याचा हात कापला आणि काय प्रकारे मारला, आणखीन सगळी लोकं बघतायत आणि आज त्याच्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन नाही, गव्हर्मेंट गप्प बसलं आहे का? कशासाठी? म्हणजे आम्ही शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही हे म्हणजे आज जरांगे पाटील जय शिवाजी म्हणून शिवाजी महाराजांचा मोठा फोटो मागे लावून बसतात तिथे, आणखीन मुसलमानांच्या आरक्षणासाठी, याच्या आरक्षणासाठी मी म्हणतो, या मुसलमानांच्या आरक्षणासाठी जरांगे पाटील भांडणार आहेत? म्हणजे त्यांचा तो मराठा आरक्षण होऊ देत, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, तो वेगळा विषय आहे. पण जरांगे पाटलांना हे शिवाजी महाराजांचं नाव घेतात तुम्ही, शिवाजी महाराजांचे मराठे म्हणवतात तुम्ही, शिवाजी महाराजांचे मावळे म्हणवतात तुम्ही, आणखीन आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर जो अत्याचार चाललेला आहे हिंदू लोकांवर, त्याच्याबद्दल जरांग्यांना काही वाटत नाही. आणि त्यांना काय, ह्यांना हिंदूंना हरवून त्यांनाच निवडून आणून मुसलमानांना आरक्षण द्यायचं आहे त्यांना. म्हणजे कुठल्या थराला तुम्ही जातायत? सामान्य माणसाचं काय आहे आज? म्हणजे भाजप, संघ, नरेंद्रभाई, मला प्राईम मिनिस्टरला सुद्धा, पंतप्रधानांना सुद्धा विचारायचं आहे की आम्ही तुमच्या मागे उभे आहोत, उभे राहू आणि उभे राहणार, पण ते आम्ही मरण्यासाठी म्हणजे पवारसाहेबांनी त्या काय म्हणतात त्याला यशस्वी शिंदेकडे किंवा तुमच्या काँग्रेसच्या कोणी यशस्वी शिंदेकडे, म्हणजे एरवी तुम्ही बघितलं एखाद्या मुसलमानावर किंवा कोणावर असा अत्याचार झाला की सुप्रिया सुळे या अगदी धावून जाऊन अगदी त्यांच्या गळ्यात मिठी मारून वगैरे रडणार भेकणार. पण आज यशस्वी शिंदे ही मराठा नाही, ही मराठी नाही. यांना म्हणजे ही मुलगी अशी त्या दाऊदनी मारली, दाऊद शेखनी मारली, हे तुम्हाला पटतंय? साधं सांत्वन करायला तुमची हे नाही, सांत्वन सोडून द्या, तुम्ही साधे निषेध तुम्ही व्यक्त केला नाही. काँग्रेस तर करणारच नाही.
काय काँग्रेस निषेध करणार आहे? कारण मला तर कधी कधी वाटतं हे काँग्रेस स्पॉन्सर्डच आहेत मोदींना बदनाम करण्यासाठी किंवा हिंदूंना बदनाम करण्यासाठी. कारण काँग्रेसनी हिंदूंना बदनाम करण्याशिवाय दुसरं केलं काय आहे? हे कधी थांबणार आहे आणि का? आणि मग आम्ही मतं द्यायची, कोणाला मतं द्यायची? आज मतदानाचा टक्का कमी होतोय. मतदानाचा टक्का का कमी होतोय? कारण मतदानात जे सुशिक्षित लोक आहे यांचा तो आजकालच्या राजकारण्यांवरचा विश्वास उडालेला आहे. आज बऱ्याच ठिकाणी सुशिक्षित याच्यामध्ये मतदान कमी झालं, ही चूक आहे, हे मी पण मान्य करतो. पण हे किती दिवस? म्हणजे मी तर म्हणतो राज ठाकरेंनी आज मी म्हणजे मला ह्या यांच्याबद्दल बोलणारा एकच माणूस माझ्यासमोर दिसतो राज ठाकरे. त्यांनी याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घ्यावी. दादांनी मिटकरीसारख्या माणसांना बाजूला काढावं, दादांची मतं जाणार आहेत त्याच्यामुळे. दादा एक स्ट्रॉंग नेतृत्व आहे आणि ते पुढे येऊ शकतं, आणखीन ते खूप मोठ्या प्रमाणावर पुढे येऊ शकतं दादा हे नेतृत्व. आज ते म्हणजे त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे महायुतीबद्दल एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आज त्यांनी ही अशी लोकं जवळ करू नये. पवारसाहेब हे कधीच यांच्याबद्दल बोलणार नाही. पवारसाहेबांचं एकच आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना पहिली महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री करायची आहे, त्याच्यासाठी ते वाटेल ते त्यांची कुर्बानी देतील. पवारसाहेबांनी परवा म्हणजे आणि आज सगळ्यात जास्ती पवारसाहेबांच्या पोटात दुखतंय म्हणजे देवेंद्र फडणवीसचं नेतृत्व, कारण त्यांना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना जबरदस्त शह दिलेला आहे. याच्यावरही आपण एक वेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. पण हे म्हणजे एकनाथ शिंदे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणवतात, आणखीन या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकाच्या मुख्यमंत्री पदावर असताना हिंदूंवर असे अत्याचार घडतात, आणखीन तुम्ही काही करत नाहीत. किती किती लांगुल चालन, म्हणजे अत्यंत दुर्दैवी मराठी माणूस आहे मी असं म्हणेल मी. आज कोणी याच्यावर साधं वाच्यता करत नाही. म्हणजे खरोखर हे काय महाराष्ट्राचं पुढे काय होणार आहे? म्हणजे महाराष्ट्र माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र हा राजकारणामध्ये सगळ्यात अग्रेसर, म्हणजे अटकेपार झेंडे लावणारे आपण मराठीच माणसं. जेव्हा जेव्हा दिल्लीवर संकट आलेल तेव्हा आपण मराठी माणसं गेलेलो, शिवाजी महाराज गेलेले तिथून, पेशवे गेलेले तिथून, पानिपतचं युद्ध आपण मराठ्यांनी लढलो. त्याच्यानंतर पानिपतच्या युद्धानंतर महादजी शिंदेंनी तिथे आपला वचक बसवला आहे. आज ग्वाल्हेरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड, देवासचे पवार ह्या सगळ्या लोकांनी, हे मराठी माणसं यांनी आपला वचक बसवला आहे तिथे. आणि आज आपल्याच मराठी माणसाची अशी दयनीय अवस्था होतीये हे ऐकून अत्यंत क्लेश होतात. हे ह्याच्यावर काहीतरी गव्हर्नमेंटनी करायला पाहिजे. तुम्हाला मतं मिळून जिंकायला पाहिजे असेल तर ह्यांचा बंदोबस्त पहिल्यांदा झाला पाहिजे, नाहीतर तुम्ही ह्यांची मतं. आणि एक लक्षात घ्या, मी महायुतीला सांगतो, इन्क्लुडिंग अजितदादा पवारांना सांगतो मी, की तुम्हाला मुसलमान लोक कधीही मतं देणार नाही. तुम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, काय तुमचा विश्वास त्यांच्यावर असू शकतो तो खोटा आहे, त्यांचा तुमच्यावर विश्वास अजिबात नाही. हे लिहून घ्या माझ्याकडनं. महायुतीवर मुसलमानांचा विश्वास नाही, ते मुसलमान कधीही तुम्हाला मतं देणार नाहीत. त्यामुळे मी मुसलमानांच्या विरुद्ध नाही, परत मी सांगतो, पण आत्ता ऑस्ट्रेलियाच्या एका पंतप्रधानांनी काय सांगितलं त्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. काय की तुम्ही हिंदुस्थानात राहतात, तुम्ही तुमचा धर्म पाळा, आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही इथे येऊन समजा तुमचा शरिया लागू करायचं तुमचं चालू असेल तर त्याला आम्ही कायम विरोध करणार. काय इथे गीताच चालणार हे ठासून सांगणारा कोणी नाही. आज एवढंच, धन्यवाद.